तर माझी फ्रेंड आज मस्त मटनची भाजी करते तिच्या स्टाईलमध्ये, काळं मटण करते. त्याच्यासाठी आधी तिने कांदा गॅसवर भाजून घेतला डायरेक्ट गॅसवर, आणि खोबरं पण भाजून घेतलं आणि लसूण पण भाजून घेतलं आणि ते आता दळून घेते. आणि मी इथं ना मस्त भात परतवते माझ्या स्टाईलमध्ये, पोळ्यांसारखा.
हे बोलू.
काळा मटनचा मसाला.
लाल मिर्च, वाटण आधीच आपण असं भाजून घेतलेले म्हणून जास्त परतवायची त्याला गरज नाही आपल्याला.
हम्म. हम्म हम्म हम्म.
मीडियम आचेवर होऊ द्यायचं.
हम्म. आणि
चम्मच धना पावडर, चम्मच हळदी पावडर, हा आपला खानदेशी काळा मसाला
हम्म. हळद. हम्म. हम्म हम्म.
2 चम्मच.
आणि हे मसाले केव्हा टाकशील त्याच्यात?
हे तेल सुटायला लागले आता वाटणाला, मग आपण आता टाकायचं.
हां. हम्म. आणि इकडे मटण शिजलेलं आहे आणि इथे मी भाकरी करणार आहे आज.
हे तेल फुटेपर्यंत परतवून घ्यावे.
हम्म. बर.
आता आपल्याला फक्त उकळून घ्यायचे गरम
हम्म हम्म. कोणता मसाला टाकते?
मटण मसाला थोडा.
मटन मसाला.
बघ तेल सुटायला लागलं.
हम्म हम्म.
हो, एक मिनिट बाळा.
पहिले पीस पीठ टाकशील का? सूप नंतर टाकशील?
हो, मसाल्यामध्ये आधी पीस परतवून घ्यायचे, मग शेवटी सूपचं पाणी टाकून द्यायचं.
हम्म हम्म. मी डायरेक्ट टाकते त्याच्याला जास्त टेस्टी लागतं का?
नाही, तसं काही नाही, पीसमध्ये मसाला घुसळून जातो ना, मिक्स होऊन जातो.
वाव, टाकताच बरोबर रंग आला. तरी उकळलं पण नाही अजून तेवढ्यात.
थोडं गरम रस्सा आपल्याला जास्त कमी पाहिजे असेल प्यायला तर.
सब सेफ्टी है ना? सब सेफ्टी है भाई.
हातही लावू देत नाहीये. तुम्हीच समजावून बघितलं तर बरं होईल.
तर आत्ता दुपारच्या 1 वाजलेला आहे आणि आम्ही जातोय उल्हासनगरला शॉपिंग करण्यासाठी. तर आम्ही Ulhasnagar मार्केटमध्ये पोहोचलेलो आपण.
करू पैक?
पहिले ट्राय करू, आम्ही फिरून परत येऊन लागू.
लगेगा पहनने में.
अच्छे से लगाओगे तो फिर ले लेंगे.
आप कपड़ा भाव करके कपड़ा भी देखिए.
देखा ना, फिर साइज भी देखो ना.
आप ट्यूसडे तो आओ, कम से कम अपन नासिक का तो अपन नासिक सिटी का कम से कम 10 ग्राहक मैं आपको इधर बताऊँ, सब टॉप के प्रोडक्ट, सब टॉप के.
आता बाहेर उतरू ना मग आपण.
हा. थोड़ा बड़ा ही. इथे डायरेक्ट कस्टमरला आवाज देऊन देऊन बोलवतात, आमच्याकडे स्वस्त आहे, आमच्याकडे स्वस्त आहे असं म्हणून.
6 कलर.
ये कितने?
पहचानता हूँ मैंने आपको, पहचाना, आने से पहचाना मैंने आपको.
ऊपर नहीं गई.
आपके साथ चार पांच लेडीज थी और भी साड़ी है खानदानी भी.
कितने की है?
एकदम सॉफ्ट.
वो पांढरी किती?
ती पण देते मी. नाही, जेवढं बघणार ना.
इतकं मोठं मार्केट आहे ना इथे, डायरेक्ट पूर्ण भुलभुलैया पझल चालू आहे.
दुकान अहो.
कुठून कुठे जातो, कुठून कुठे निघतो समजतच नाही. आम्ही Ulhasnagar हून निघून आता परत Shahapur ला चाललेलो आहे आणि लोकल ट्रेन मध्ये परत बसलेली. आल्यापासून तेच ट्रेन मध्ये बसून आम्ही फिरतोय सगळीकडे. मी आता ना Shahapur च्या बाजारात आलेली आहे. प्रियंकाला थोडासा भाजीपाला घ्यायचा होता, घे ना तू. तर तिला थोडासा भाजीपाला घ्यायचा होता. मग आता मी तुम्हाला ना इथला बाजार पण दाखवून देते. खूप छान मोठा बाजार आहे. तुला सांबारला घ्यायची तर घे ना, गोड आंबटचं काय मला नाही आवडत बाई, मी जास्त आंबट नाही खात मी. नाही का गवती चहा घेते आहे का? हिच्या बाल्कनीतच गवती चहा लावलेला आहे.
टॅमॅटोचे.
हे इथं ब्रोकोली पण मी तुम्हाला दाखवते थांबा. ब्रोकोली आमच्या गावाला ना ब्रोकोली नाही मिळत, मिळत असेल पण क्वचितच मिळते.
चलो, अजून भरपूर पुढे का ग बाजार? इथं कोणी जास्त हे करत नाही, फिरत. भरपूर मोठा बाजार आहे बरं का. मला असं वाटायचं की आमचा बागलांचाच बाजार इतका मोठा असतो, इथं पण भरपूर मोठा बाजार. हो, पण आपण एवढा फिरणार आहे. हो, त्याच्यानंतर आपण फिश मार्केटमध्ये पण जातोय. मच्छी बाजारात पण जाणार आहे आपण.
15 नाही का?
ब्रोकोली.
हे पूर्ण Fish market आहे पूर्ण.
हो.
सुकट पण आहे आणि फिश पण आहे. ओला फिश, सुकट.
हो का? चल मग, आम्ही चाललोय आता फिश मार्केटमध्ये. एवढं मोठं Fish market आहे इथे. कुठले फिश येत अगं इथे? मुंबई.
कुठले बी येतात मुंबई, इथं कोणतं तानसा घेतले.
हा हा.
मग आता मोठी मोठी घेतली ना.
खेकडी पण आहे. इथे इतके वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत ना, ज्यांचे मी नावं पण ऐकलेले नाही आपण.
आणि बोंबील नाही, ओला बोंबील हे दोन नाही बाजारामध्ये.
हो का? आणि आपण कोणता घेतोय?
नाही तर आपण घेतो तेल बांगडा.
तेल बांगडा.
ते आपण
तर आम्ही कटला घेतलेला आहे. आणि इथं समोर आहे ना सुकटचं मार्केट आहे सेपरेट. इकडं ओले मासे, ताजे मासे आणि समोर सगळी सुकट. चल तू, आता आपण कुठं चाललोय फ्रूट घ्यायला?
फ्रूट मार्केट नाही आहे.
हा, एका ठिकाणी मिळतील.
कुठं कुठं एका ठिकाणी नाही मिळत, कुठं कुठं बसलेले असतात.
बर, एवढी फिरवते ना मला ही. तर गाईज, आम्ही इतकं फन केलं आज Shahapur च्या बाजारात. एकमेकांशी अहिराणी बोलत आलेलो. सगळे आमच्या तोंडाकडे पाहायचे, कोणती भाषा बोलताय, काय बोलताय. आणि आता ना एक छोटीशी नर्सरी तिथं आलेलो आहे आम्ही. इतके सुंदर सुंदर प्लांट आहे ना. मी त्याला विचारलं, तू इथलाच आहे का अहिराणी? त्याला काही समजलं नाही. म्हटलं इथला आहे का अहिराणीच आहे? पण तो म्हटला हा हा हो म्हणून गेलो. सर लाया का दाजीला फोन लाया का?
लाया लाया फोन लाया दाजी राही.
कदळ वय कदळ येतील त्या?
5 मिनिट माहिती.
5 मिनिट मा. कोणता कोणता झाड शेतात रे भाऊ तुला पण?
कोणता कोणता झाड शेतात?
गुलाब का है, जासबंदी है, सेवंती है, मोगरा है.
हुशार आहे बर का हा, हुशार शे बर का. याला समजी राही ना मी काय बोली राहिलो. तू कुठला शे?
मैं बिहार से.
हा?
बिहार से.
बिहार. मनी भाषा समजी राही मी कोणती भाषा बोली राहिली तू समजी राहिली का तुले? नाही, मग तू बरोबर सांगी राहिना ना कोणता झाड शेतात.
अरे भैया, Vlogger है Vlogger.
हाँ, बोलो.
वीडियो बना रहा.
वीडियो बनाते हो?
हाँ वो.
हा.
वही तो मैं भी देख रहा था.
मी तुला ना मला चॅनल सर्च करी दे, तू सबस्क्राईब कर बर का. युट्यूब चालू कर चल. तो म्हणेल हिची काय जबरदस्ती बुवा. बिहारला मैं मेरठ में रही हूँ. पापा आर्मी में थे ना, तो बचपन बचपन में हम मेरठ में रहते थे. Marathi समझ में आएगा क्या? लेकिन मेरे सारे वीडियो Marathi में होते.
Marathi समझ में आता है,
जाऊ द्या, माझ्या सबस्क्राईब करते तेवढं.
अच्छा क्या?
कहाँ से लाते हो आप?
पुणे से.
पुणे से. और आपका नाम क्या है?
विकास.
विकास. तो विकास म्हणतो, मी विकास म्हणेल, विकास भैया.
तर आत्ताच आम्ही घरी आलो. छान मस्त बाजार फिरलो, Ulhasnagar नगरचं सगळं मार्केट फिरलं आणि इतकं मोठं मार्केट आहे ते, एकदम छोटी छोटी गल्ली आहे, पण जिथे बघेल तिथं कपडे, जिथं बघेल तिथं सँडेल, चप्पल, म्हणजे एकदम खूप मोठं मार्केट आहे, एकदम भुलभुलैयासारखं आहे. तर मला तो खूप आवडला हा एक्सपिरियन्स. कोणता मसाला आहे हा? मच्छी फ्राय मसाला.
त्याच्यामध्ये ना आपले मसाले पण घालायचे, त्याच्यात नाही घालायचे, फक्त चवीला.
हो का? आणि तव्यावर तेल टाकून फ्राय करून घेशील का?
शालो फ्राय अजून नाही, अशीच नाही करायची.
मग?
त्याला थोडंसं आता रवा घ्यायचा, रव्यात मीठ टाकायचं आणि मग करायचं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हे तर फक्त आपण त्याला मॅरिनेट करून ठेवलेत मसाल्यामध्ये मस्त.
हम्म, हम्म. हे बघा, या रव्यामध्ये तिने हे फिश भी हे केले, फ्राय करण्यासाठी ठेवलेले. तर हे आपण फिशला तिने मसाला आणि रवा लावून ठेवलेला आहे. हे पूर्ण फ्राय झाले का त्याच्यानंतर हे करणार आहे. कसा झाला बर्थडे?
बारीक.
छान झाला ना? काय काय खाल्लं बाळा तिथे?
केक, अजून चिप्स, फरसाण.
हो, अरे वा. कयू नाही का बर्थडे पार्टीला गेला तो? कोणाचा बर्थडे होता बेटा?
शिव.
हा?
शिव.
शिवचा बर्थडे होता बरं का. आता त्याचा शिव फ्रेंड आहे का तो तुझा? आणि आल्या आल्या मला मस्त चॉकलेट दिलेली तिने. Thank you.
Welcome.
आणि मम्मीने बघ Fish fry केलेले, खाऊन घे. हे बघ. मग खा ना आता गरम गरम.
मला थंड आवडतं.
थंड आवडतं? बरं ठीक आहे, थंड झालं खा मग. हां.
चालेल.
तर फिश रेडी झालेलं आहे. हे बघा, एकदम मस्त कुरकुरीत. तर मी आता टेस्ट घेऊन सांगते कसं झालं.
एकदम टेस्टी झालेला आहे. एकदम म्हणजे वरून एकदम क्रंची मस्त लागतोय. मास्टर शेफ खरंच छान झालेलं आहे आणि नॉनव्हेज खरंच खूप छान बनवलं. सकाळी मटनची पण भाजी खूप छान केली होती, काळं मटन मी पहिल्यांदाच खाल्लं. आणि त्याच्यानंतर हे फिश, तू पण खा ना.
खा तू खा.
आधी मी खाऊ का? एवढी VIP treatment. Thank you.
Welcome.
आता खरंच मोठ्या बहिणीचं हे केलं बरं का. दरवेळेस म्हणताना मी तुझ्यापेक्षा एक महिन्याने मोठी, एक महिन्याने मोठी, आणि मी तिला म्हणत राहते की तू एक महिना येऊन आधी येऊन काय तीर मारलेला आहे. तर आता खरंच मी मानेल की खरंच अशी एक महिन्याने मोठी बहीण आहे बुवा. <laughs>